आजोबांच्यापासूनची माझे खापर पणजोबा स्वामी निरंजन रघुनाथ हे सतराशे चौऱ्याहत्तर साली गिरनारात इथून चालत गेलेले आणि मिरजेहून आणि इंद्रायणी नदीमध्ये आंघोळ केली आणि महाराजांना प्रार्थना केली, एक वर्ष सात दिवसामध्ये मला दर्शन मिळालं तर ठीक आहे, नाही तर मी कपाळ मोक्ष करून गेला असे प्रतिज्ञा करून गिरनारला निघाले.
हां. महादेव. महादेव. बरं.
महाराजांनी त्यांची परीक्षा घ्यायची ठरवले. पहिल्या दिवशी म्हणजे ढग फुट चक्री वादळ येतं तसं वादळ सुरू झालं.
बरोबर.
वादळ झाल्यानंतर संपूर्ण जंगल असल्या कारणानं झाडाच्या फांद्या पाचोळा सगळा अंगावर येऊन पडायला लागला. दुसऱ्या वेळी अतिवृष्टी म्हणजे ढग फुटीसारखा पाऊस सुरू झाला. मांडी घालून बसले तिथंपर्यंत मांडी घेऊन पाणी लागलं, तरीसुद्धा त्यांच्यावर काही परिणाम नाही. तिसऱ्या दिवशी म्हणजे महाराजांनी आता दर्शन दिलं नाही, आता देह ठेवून करायचं का म्हणजे दगडावर डोकं आपटून घेतलं. कपाळाचे दोन भाग झाले. महाराजांनी त्याच्या कपाळावर हात ठेवले, फोटो मात्र खूण मात्र कायमची राहिली. तीन वस्तू दिल्या, त्याच्यात एक वस्तू तर आमच्याकडे राहिलेली आहे. कापडी शेला होता तो फाटून गेला. पादुका होते आमच्या घरातनं चोरी झाल्या, मुंबईला जोगेश्वरी मठामध्ये त्या पादुका आहे. आणि तिसरा चंद्रशेखर बाण म्हणून आहे, त्यांचे मोठे बंधू कोल्हापूरला राहतात, त्यांच्याकडे आता तो आहे
काय आहे ती खूण?
चंद्रशेखर बाण म्हणून आहे.
अच्छा, चंद्रशेखर बाण.
दत्त महाराजांच्या पूजेमध्ये ती वस्तू होती.
महादेव.
हां, मग ती त्यांना दर्शन दिल्यानंतर त्यांना ती दिलेली आहे. मग ते मोठे भाऊ आमचे कोल्हापूरला राहत होते, जाताना ते तिकडे घेऊन गेले.
महादेव. बरं बरं बरं. महादेव.
आणि तुम्हाला फोटो पाहिजे दाखव.